आपला महाराष्ट्र, महाराष्ट्राची संस्कृती खाद्य संस्कृती आहे, वाद्य संस्कृती आहे, पद्य संस्कृती आहे, गद्य संस्कृती आहे. तशीच भाषा मालवण, मराठवाड्यात गेल्यानंतर आमच्या मराठवाड्यामध्ये बीडची वेगळी, परभणीची वेगळी. बीडला मी जे बोलते ते, अय यार कुंकड, अरे नाही इकडे, अरे जाऊ दे, चल जाऊ दे, त्याला त्याला काय तू लोणी लावायला भाव द्यायला ही तुम्ही लातूरला गेलात मराठवाड्यामध्ये, आई काय करू लागला ते येईना गेलंय, आई ते झोपलंय, त्याला उठू लागला तो उठना गेलंय, ते असं लातूर आहे. परभणीकडं त्याला मी सांगितलं होतं कॉन्ट्यामध्ये तिकडं भडका उडालाय म्हणून जाऊ नको तिथं. परभणी म्हणजे दर किती कोसावर झाले? 10 कोसावर. भाषा बदलते, लहेजा बदलतो, भाषापेक्षा लहेजा बदलतो. आता माझ्यामध्ये असं आहे की माझ्या घरी मराठीचं वातावरण आहे, आई वडील माझे मराठीचे प्राध्यापक, त्याच्यामुळे लहानपणापासून मी ह्यांचा राबता बघितलाय. म्हणजे लेखक, कवी सगळे, मधु मंगेश कर्णिक आलेले आहेत, गोनी दांडेकर आलेले आहेत, बाबासाहेब पुरंदरे आलेले आहेत, फमू शिंदे आलेले आहेत, अनेक संगीत क्षेत्रातील लोक आलेले आहेत. त्याच्यामुळे लहानपणापासून मी तेच ऐकतोय. म्हणजे माझे वडील म्हणले की चोरी आपल्या आमच्या भागात दरोडे खूप पडतात, ते म्हणे आपल्या घरात दरोडा पडणार नाही, कारण घेणार काय तो, वडिलांनी लिहिलेले कथा, कथासंग्रह वगैरे. वडील रात्री प्रवास करायचे माझे, ते म्हणले कोणी जर वाटमारे भेटले ना, एक व्याख्यान तिथे देईन त्यांना बसून पसायदानावर. तर त्याच्यामुळे आपल्यामध्ये वेगळी बोली, म्हणजे माझ्या घरामध्ये मराठीचं वातावरण असल्यामुळे थोडीफार मराठी प्रमाण भाषा माझी बरी आहे, आणि मित्र सगळे गावाकडचे असल्यामुळे ती भाषा सुद्धा त्याच्यावर पकड आहे. मालवणीवर पकड आहे असं मी म्हटलं तर आत्ता विजय गवंडे इथून निघून जाईल, गुरु सुद्धा त्याच्याबरोबर. मालवणी मी आपलं माझ्या पद्धतीने बोलतो, पण भाषेमुळे माणूस, भाषा पटकन तुम्ही अडॉप्ट केली की माणूस लगेच तो आपलासा होतो. वारीमध्ये ते फार गरजेचं आहे.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.